नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील मेथी गावातून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. घरासमोरच्या विसावा चौकात दिवसा ढवळ्या एका शेतकरी कुटुंबावर जीवघेणा हल्ला झालाय. महिला फिर्यादी चंचलबाई जालिंदर नागिमे यांनी चाकूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार शेजारी व इतर त्यांचे तीन साथीदार यांनी लोखंडी रॉड व काठ्यांनी हल्ला चढवलाय. या हल्ल्यात महेश नागिमे गंभीर जखमी झालाय, तर त्यांना वाचवण्यासाठी धावून गेलेले त्यांचे वडील जालिंदर नागिमे यांच्या डोक्यातही लोखंडी रॉडने वार करण्यात आलाय. त्यामुळे ते बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर कोसळले आहेत. महिला व मुलीवरही हल्लेखोरांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर आरोप एफ I आरमध्ये करण्यात आलेला आहे. ही घटना इतकी भयावह होती की जखमी रक्ताच्या थारोळ्यात पडलेले असताना हल्लेखोर आता माझ्या मनासारखं झालं असं म्हणत विजयाचा आनंद साजरा करत होते, असा उल्लेख फिर्यादीने पोलिसांना दिलेल्या जबाबात केलाय. सध्या महेश व जालिंदर नागिमे या दोघांवर त्रिमूर्ती हॉस्पिटल लातूर येथे उपचार सुरू आहेत. चाकूर पोलिसांनी एफ I R क्रमांक झिरो चार एकोणचाळीस दोन हजार पंचवीस दाखल करून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे नऊ, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. आता आमचा प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांच्या पिढीजात रस्त्यावरील अतिक्रमण पेटलेला हा वाद जीवघेणा हल्ला ठरत आहे का? आता प्रशासन व पोलिसांची कसली प्रतिक्रिया असणार? जखमींना न्याय मिळणार का? दबंगाची मक्तेदारी सुरूच राहणार? पाहत रहा शेतकरी योद्धा न्यूज या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. चला तर मग पाहूयात सविस्तर घडामोड.
माझं नाव दत्तात्रय जालिंदर नागमे, राहणार मेथी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. अ, आमच्या शेताचा वाद चालू होता अनेक दिवसापासून, पंधरा वीस वर्षापासून वाद चालू होता. त्यासाठी आमचे भाऊ, माझा भाऊ महेश जालिंदर नागमे ही गावात गेला होता लहान मुलीला घेऊन. त्यानंतर त्यांच्या जावयाने त्यांना बोलून घेतले की वजं उचलू लाग म्हणून. उचलायच्या जवळ गेल्याच्या नंतर अ, मागून वार केला. प्रदीप सूर्यकांत माने यांनी पाठीमागून वार केला. त्यानंतर सूर्यकांत माने आणि राजकुमार सूर्यकांत माने आणि त्यांचा जावई ह्या तिघांनी चौघांनी मिळून त्यांना बेदम मार दिले. लोखंडी रॉडने आणि वेळूच्या काठीने मार दिले. त्यानंतर माझी ताई बहीण आल्यानंतर बहिणीला, माझी बहीण वर्षा बाळासाहेब बोंबडे, तिला पण मार दिले. पुन्हा आई आल्याच्या नंतर आईच्या गच्चीला धरून आबा फेकून दिले, लांब नरड्याला धरून फेकून दिले. पुन्हा पप्पाला माहिती झाल्याच्या नंतर पप्पा जालिंदर गोविंदराव नागमे हे शेतातून आल्याच्या नंतर काय झाले म्हणून जवळ गेल्या गेल्या प्रदीप माने, प्रदीप शेषे माने यांनी डोक्यात रॉडने मारून पप्पाला हे बेशुद्ध केले आणि क- एक घंटा त्या ठिकाणी आमच्या पप्पाला कुणालाच जवळ येऊ दिले नाहीत. मेघराज शोभा नागमे हे त्या ठिकाणी आल्याच्या नंतर मी काकाच्या सोबत मी घटनास्थळी पोहोचलो. काका आले म्हणून मी घटनास्थळी पोहोचलो. पोलीस स्टेशन म्हणजे आम्ही सरकारी अ, दवाखान्यामध्ये आम्हाला वाहन सुद्धा गावातलं घेऊ देण्या गेले, त्यांनी वाहनाची सोय गावातल्या दिली नाहीत. पुन्हा मित्रांनी माझ्या गाडी बोलून घेतली आणि गाडीवर आम्ही फोर व्हीलरमध्ये चाकूर हॉस्पिटलला घेऊन आलो. तिथून सिरियसली आहेत म्हणून सांगितले की लातूरच्या त्रिमूर्ती हॉस्पिटलमध्ये त्यांना येऊन ॲडमिट केलेलं आहे. डॉक्टरनं सांगितलेलं आहे की वडिलाचं मेंदूचं ऑपरेशन करायचे म्हणून सांगितले आणि बंधू महेश नागमेचं की हाताचं फ्रॅक्चर असल्यामुळे अ, उजव्या हाताला पाठीमागून आणि पुढून मनगटात आणि हाताच्या तीन नसा बोटाच्या तुटल्यामुळे त्याचं ऑपरेशन करायचे आहे. ते सूज उतरली नाही म्हणून त्यांनी ऑपरेशन थांबवलेलं आहे. पंचवीस वर्षापासून चालू होता वाद. आणि तहसील तहसीलदार मॅडमला आम्ही सहा महिन्याखाली अर्ज दिलेला आहे. त्याच्यासाठी माझ्यापाशी कॉपी पण आहे. ती ती कॉपी मला तहसीलदार मॅडमने आणि अ, कुणीही मला हात दिला नाही ना काही केला नाही. रिप्लायच आला नाही. तहसील कार्यालयामधून आम्हाला रिप्लाय कसलाच भेटला नाही. मागणी आहे सर, माझे ब- भाऊ महेश नागमे आणि जालिंदर नागमे वडील माझे, हे मला सुखरूप घरी पाहिजे आणि माझे वडिलाला आणि भावाला न्याय पाहिजे मला.
त्या टायमाला ह्यांच्या हातामध्ये रॉड आणि काठ्या होत्या, पण ते म- मला काही कोण म्हणलं नाही, एक तरी पण आवाज देत होतं हे म- उचल नको उचल नको म्हणून. त्याच्यातल्याच कुणीतरी बोललं, जाऊ दे त्याच्या नादाला लागू नको, म- उचलू दे म्हणले. मग म- पुतण्यानं मी गाडीमध्ये उचलून म- हॉस्पिटलला घेऊन आलो, हे अं, सरकारी हॉस्पिटलला चाकूर. चा, म, जीव मारण्याचा का असावा, म्हणजे माणसाला कोणी उ- उचलू देत नव्हते आणि म, तडफडून इथं मरावं असा काही त्यांचा बेत असेल. त्या अर्थी लोकांना म्हणजे उचलून न द्यायचं कारणच ती होतं. ज्या टायमाला मी आल्यानंतरच ही मग पुन्हा एकूण एकाच्या ह्यानं मदतीने मग उचलावं लागलं आम्हाला. मागणी हीच राहील की आम्हाला प्रोटेक्शन मिळावं, दुसरी काय मागणी राहणार आहे. आणि ह्यांची अ, जी म, परिस्थिती आहे आता ह्यांची ब- दुनियाची नाजूक आहे, हे ना आता काय करू शकते ती, हे पहिलेच आता कंडम झाले. अजून अशीच जर येळ येऊ लागली तर ह्या लोकांना काय करायचं? गावात तर अशी परिस्थिती ही निर्माण झाली.